गोंदियामध्ये शिवशाही बसचा भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातामध्ये 7 ते 8 जणांचा मृत्यू झाला असल्याची माहिती मिळत आहे. तर अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. तर जखमींना उपचारासाठी सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सध्या बचाव कार्य सुरू असून मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी ते गोंदिया रोडवर शिवशाही बसचा अपघात झाला. तालुक्यातील खजरी व डवा गावाजवळ आज दुपारी 1च्या सुमारास नागपूरहून गोंदियाकडे येत असतानाच shivshahi bus रस्त्याच्या कडेला उलटली. हा अपघात इतका भीषण होता की बसमधून काही प्रवासी बाहेर फेकले गेले. या अपघातामध्ये 7 ते 8 जणांचा मृत्यू झालाय. अनेक प्रवासी जखमी असल्याची माहिती मिळाली आहे. जखमींना जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. काही जणांची प्रकृती गंभीर आहे. अपघातातील मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. दरम्यान गोंदिया ST अपघातातील मृतांना तातडीने 10 लाख रुपयांची मदत देण्याचे काळजीवाहू मुख्यमंत्र्यांनी परिवहन प्रशासनाला आदेश दिले आहेत. दरम्यान या अपघाताचे वृत्त समजताच काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांनी या अपघाताबद्दल स्थानिक प्रशासनाकडून माहिती घेतली. तसेच जखमी लोकांवर तातडीने आणि योग्य उपचार करावेत अशा सूचना eknath shinde यांनी दिल्या आहेत. त्यासोबतच मृतांना तातडीने 10 लाख रुपयांची मदत देण्याचे आदेश देखील eknath shinde यांनी दिले आहेत. तर एसटीच्या प्रवासावर गंभीर प्रश्नचिन्ह. सर्वात सुरक्षित सार्वजनिक प्रवासी वाहतुकीचे साधन म्हणून एसटीच्या प्रवासी वाहतुकीकडे बघितले जाते, परंतु या अपघातामुळे एसटी महामंडळाच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. दरम्यान एसटी महामंडळ सध्या आर्थिक कोंडीत आहे. त्यातच महामंडळातील कर्मचाऱ्यांकडून बऱ्याचदा आंदोलनही केले जाते. आंदोलनादरम्यान कामगार संघटनांकडून बऱ्याचदा एसटी बसेसच्या देखभाल दुरुस्तीच्या कामासह महामंडळात नवीन बसेस येण्याचे प्रमाण कमी असल्याने भंगार बसेसचे प्रमाण जास्त असल्याचाही आरोप होतो. त्यामुळे महामंडळात जुन्या व कालबाह्य बसमुळे अपघात वाढत आहे का, हा प्रश्न उपस्थित झाला आहे.